7 नोव्हेंबर. राम करता हे जाणून निष्काम बुद्धीने साधकाने साधन करावे. भगवंतापासून जो निराळा राहत नाही तो मुक्तच. मी भगवंताचा म्हटले की तेथे बद्धपणा संपला. मी नसून तो आहे हे जाणणे म्हणजे मुक्तता प्राप्त करून घेणे. देहात असून देहातीत राहणे तो मुक्त. राम करता हे जाणतो तो मुक्त. बद्धाचे आवरण काढून टाकले की आपण मुक्तच आहोत. माझे माझे असे म्हणून बद्धावस्था आपण लावून घेतो. माझे मनावर कशाचाही परिणाम झाला नाही व समाधान कायम राहिले की मुक्तावस्था. माझ्यासारखा पापी मीच असे आपण मनानेच ठरवतो व दुःख करीत बसतो. मी एक भगवंताचा झालो, आता नाही कोणाचा असे म्हणावे व नटासारखे वागावे. वास्तविक आपण मायेकडून पछाडलो गेलो आहोत. भगवंताजवळ माया ही आपल्या छायेप्रमाणे आहे. आपण मायेचा जो नियंता भगवंत त्याचे होऊन राहावे, मग माया खरी नाही हे समजते. मायेला ओळखणे म्हणजे विवेक. भगवंत ठेवील त्यात समाधान मानणे हे वैराग्य. पापपुण्य हे मनाचे धर्म आहेत. मी आता नाम घेतो, माझी सर्व पापे त्यामुळे नाहीशी झाली आहेत अशी दृढ भावना झाली की तो निष्पाप झाला म्हणून समजावे. चार चौघे करतात म्हणून साधन करून नाही चालणार. साधना दृढ भाव पाहिजे. जोपर्यंत विषय गोड लागतात तोपर्यंत देहबुद्धी गेली नाही. जसे मिरच्या गोड लागतात तोपर्यंत ताप उतरला नाही असे म्हणतात. साधन करायचे ते योग्य मार्गाने झाले पाहिजे. ते अगदी निष्काम असावे. बुद्धिभेद करणारे लोक जगात नेहमी असणारच, पण साधकाने आपला बुद्धिभेद होत नाही इकडे जागृत असावे. काही पुरुष किंवा स्त्रिया यांना आपला असा काही प्रपंच राहिलेला नसतो, तरी हे लोक उगीच जगाचे दोष काढीत असतात. दुसऱ्यांच्या घरी जाऊन उठाठेवी करतात. हे फार मोठे पाप आहे. साधकाने ते कटाक्षाने टाळावे. ज्या लोकांना आपल्यामध्ये दोष आहेत हे कळतच नाही ते लोक अगदी खालचे समजावेत. ज्यांना आपला दोष कळतो ते दुसऱ्या प्रतीचे समजावेत. आपण प्रयत्न करून सुद्धा भगवंताच्या आड येणारा दोष जात नाही म्हणून तळमळ असणारे लोक हे सर्वात चांगले. साधकाने तसे बनले पाहिजे. परमार्थ मार्गामध्ये अर्ध्यापर्यंत गेल्यावर मग पुढे जाणारे साधक फार थोडे असतात.
खरे म्हटले म्हणजे साधन व वाचन असले की साधक कधी मागे पडायचा नाही. ब्रह्मचारी साधकाने प्रपंचातील उठाठेवी करू नये, कारण तशाने प्रपंचाचे प्रेम त्याला लागेल. त्याने प्रपंचापासून चार पावले दूर राहावे, नाहीतर तो हवा असे वाटू लागते. जगात किती पोथ्या आणि किती मने आहेत एवढे पाहायला वेळ कुठे आहे? म्हणून साधकाने एक ग्रंथ, गीता, ज्ञानेश्वरी, गाथा, भागवत किंवा दासबोध प्रमाण मानून त्याप्रमाणे साधन करावे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. आता मी रामाचा, राम माझा हे जाणावे पूर्ण. राम नाम अखंड चित्ती, समाधान संतोष शांती. जय श्रीराम.